सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटानं बुधवारी तीनशे पन्नास अर्ज स्वीकारले आहेत.
सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट शिवसेनेनं छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवसेनेच्या कार्यालयात शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठा प्रतिसाद मिळाला. शहरातील एक ते सव्वीस प्रभागातील असंख्य इच्छुक उमेदवारांनी कार्यालयात उपस्थित राहून तीनशे पन्नास अर्ज दाखल केले. यावेळी कार्यालयात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. आगामी काळात पक्षाकडून उमेदवारांची छाननी करून अधिकृत उमेदवारी जाहीर केली जाणार आहे, अशी माहिती ग्रामीण जिल्हाध्यक्ष लक्ष्मीकांत ठोंगे पाटील यांनी दिली.
आपण बघताय, शिवसेनेचा मूळ गाभा आणि मूळ विचार हा समाजसेवेचा आहे. ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण ही शिवसेनेची पद्धत असल्यामुळं जो कार्यकर्ता आहे, जो जनतेच्या संरक्षण करतो, जो जनतेचं कार्य करतो, जो रात्रंदिवस जनसेवा करतो, अशा कार्यकर्त्यांना शिवसेनेचं प्राधान्य राहणार असून जो येणाऱ्या काळामध्ये सोलापूर महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचारमुक्त काम करेल, रात्रंदिवस विकासाचं काम करेल, अशा समाजसेवकाला आणि अशा चांगल्या सर्वसामान्य कार्यकर्ता असेल त्या कार्यकर्त्यांना आमचा जास्तीत जास्त प्रोत्साहन असू शकणार आहे. आणि सातत्यानं एकनाथ शिंदे साहेबांची आपण भूमिका बघितली आहे की ते सर्वसाधारण लोकांनी सर्वसाधारण बरोबरच कायम त्यांनी काम केलेलं आहे. पण रात्री बारा वाजू दे, एक वाजू दे, तीन वाजू दे, चार वाजू दे, शिंदे साहेबांचा दरवाजा जसा उघडा होता तसाच सोलापूर महानगरपालिकेमध्ये जर आमची सत्ता आली नाही, येणारच आहे, तर त्या दृष्टिकोनातून आमचे नगरसेवक चोवीस तास कार्य करण्यासाठी आपला दरवाजा सर्व नगरसेवकांच्या माध्यमातून उघडा ठेवते.
यावेळी अनेक नवोदित इच्छुक उमेदवारांनी आपण केलेल्या कामाची पावती देत शिंदे गटाच्या वतीनं आम्हाला तिकीट मिळेल असा विश्वास व्यक्त केला.
एक सुशिक्षित सुसंस्कार असा उमेदवार म्हणून मी तेवीस मधून उभा आहे, प्रभाग क्रमांक तेवीस मधून. आतापर्यंत सर्व क्षेत्रामध्ये विद्यार्थी घडवण्याचं मी काम केलंय आणि आता समाज घडवण्यासाठी मी एक नैतिक जबाबदारी म्हणून आपल्यासमोर उभा आहे. तर आदरणीय ज्योतिताई वाघमारे आपल्या पक्षाच्या प्रवक्त्या, त्याचप्रमाणे आदरणीय बापूसाहेब शिंदे, त्याचप्रमाणे सचिन भाऊ, त्याचप्रमाणे आमचे अमरदादा असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही महानगरपालिकेची निवडणूक अत्यंत ताकदीने लढवणार आहोत. त्याबद्दल आम्हाला जनतेचे खूप खूप पाठबळ मिळत आहे.
प्रभाग क्रमांक दोन म्हणून दोन मधून आज महान महानगरपालिका सार्वजनिक निवडणूक आज अर्ज भरलेला आहे आणि मी गेल्या मागील दहा वर्षापासून प्रभागात सामाजिक काम करत आहे. नळ असू दे, लाईट कनेक्शन असू दे आणि घंटागाडीचे प्रश्न असू दे, सर्व सामाजिक उपक्रम बी घेत आहे. चिराग अली सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आजपर्यंत मी जे काम केलेलं आहे त्या कामाच्या माध्यमातून लोकांना आम्हाला पूर्ण पाठिंबा आहे. ते लोक म्हणतात तू महापालिकेत दिसायला पाहिजे, चांगले पोरं तुम्ही आज युवक महापालिकेत गेल्या पाहिजे. त्यासाठी मी प्रभागाच्या हेतून व प्रभागाचा आपल्या कसा विकास होईल त्या पद्धतीने आम्ही आज अर्ज भरलेला आहे.
अ, मी का- मागील काही वर्षापासून माझ्या प्रभागामध्ये अ, विजय सोशल फाउंडेशन मार्फत काम करत आलो आहे. शिवसेनेकडून काम करत आहे. माझं प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये शिवसेनेचे संपर्क कार्यालय आहे. तिथून आपण इतक्या वर्षात काय काम केलं आहे हे बघून माननीय अ, एकनाथ शिंदे साहेब आणि अमोल बापू शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अ, आजपर्यंत मी काम करत आलो आहे. इथून पुढे करत राहीन. माझा नक्कीच विचार होईल हे आशा बाळगतो.
या प्रसंगी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे प्रकाश अवस्थी, महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख मनीषा नलावडे, शहर अध्यक्षा जयश्री पवार, उपजिल्हा प्रमुख सुनंदा साळुंखे यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.